अरे बापू, मी आहे साबू. अंघोळीचा मी यंत्र, अंघोळीचा मी यंत्र, सुरक्षित माझा मंत्र.
नका वेळ घालू, नका वेळ घालू, मी आहे झाडू, मी आहे झाडू. मला नाही खर्च, मला नाही खर्च, मी आहे घराची लक्ष्मी.
मी आहे दातांचा ब्रश, मी आहे दातांचा ब्रश, सर्वांच्या दातांना मी करतो स्पर्श, सर्वांच्या दातांना मी करतो स्पर्श. दात घासले नाही तर डोके होते कर्श, दात घासले नाही तर डोके होते कर्श, असा आहे मी दातांचा ब्रश.
सारे झाले ओले चिंब, सारे झाले ओले चिंब, काही उरलेले थेंब, अंग कोरडे करण्यासाठी मी आहे टॉवेल.
आला आला सांगावा, आला आला सांगावा, मी आहे कंगवा, मी आहे कंगवा, मी आहे हिरो, मी आहे हिरो, माझी प्राइस वन झिरो.
मी हेअर कटर, मी हेअर कटर, पोट दुखू लागले की जातात डॉक्टर, पोट दुखू लागले की जातात डॉक्टर, नखे काटण्यासाठी मी आहे कटर. येऊ कशी कशी मी नांदायला नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला नांदायला, घाण गोळा करायला वापरतात मला, घाण गोळा करायला वापरतात मला, मी आहे सुपडी, मी आहे सुपडी.
मी आहे कचरापेटी, मी आहे कचरापेटी, कचरा गोळा करतात, कचरा गोळा करतात, आहे मी सोन्याचा गोळा, आहे मी सोन्याचा गोळा. जशी मंदिरात असते दानपेटी, जशी मंदिरात असते दानपेटी, तशी घरची आपली कचरापेटी.
मी आहे ब्रश, मी आहे ब्रश, जमीन लादी शौचालय झाले क्रश, कोपरे आणि कोपरे स्वच्छ करते, असा मी आहे ब्रश.
सर्व स्वच्छता झाली, आता तुमच्या स्वच्छतेची वेळ आली. सर्व स्वच्छता झाली, आता तुमच्या स्वच्छतेची वेळ आली. मी आहे जीवन, मी आहे जीवन, मला नाही मरण, मला नाही मरण. गातो मी गाणी, गातो मी गाणी, तुमच्यासाठी सादर आहे पाणी. झाडू, नेलकटर, ब्रश यांना धुण्यास माझा उपयोग होतोच ना. झाडू, नेलकटर, ब्रश यांना धुण्यास माझा उपयोग होतोच ना. म्हणून मी श्रेष्ठ, मी सर्वात श्रेष्ठ, म्हणून मी श्रेष्ठ, मी सर्वात श्रेष्ठ. स्वच्छ भारत, सुंदर भारत. नमस्कार.